नमस्कार. माझी ही व्हिडिओ खास गृहिणींकरता. होय, गृहिणींकरताच. बऱ्याचदा व्हिडिओज बघते, रील्स बघते, पोस्ट वाचलेत, लेख वाचलेत, गृहिणींची व्यथा लिहिलेली असते. म्हणजे घरासाठी खूप करतात, घरासाठीच कशाला, इतरांसाठी वगैरे पण. तरी तितकीशी त्यांची कदर केली जात नाही त्यांच्या घर परिवाराकडून, समाजाकडून आणि त्याच्यामुळे त्यांना होणारं जे दुःख असतं, एक जी सतत खंत असते त्यांच्या मनात, की आम्हाला मान मिळत नाही, सन्मान मिळत नाही, कदर केली जात नाही, ते खूप साहजिक आहे असं वाटणं आणि त्याबद्दल काहीच तक्रारसुद्धा नाही. पण एक बदल गृहिणींनो तुम्ही करू शकता तुमच्यापासूनच. तुम्हाला दोष कसलाच देत नाही आहे मी, हे लक्षात घ्या आधी. पण तुम्ही एक छोटासा बदल करू शकता. कसं आहे, कुठेतरी तुमच्या मनात एक खंत असते, एक हळहळ असते, की कधीतरी माझ्या कामालासुद्धा एक थाप मिळावी, कौतुक व्हावं, कदर व्हावी. ते मिळत नाही, त्याच्यामुळे ती एक खंत असते आणि तुम्ही मग घरी जे कामं करता, शक्यतो जेवण बनवताना खूपदा असं होतं, की तुम्ही त्याच विचारांमध्ये घरची कामं करता, जेवण बनवता. तुम्ही जे जेवण बनवताय ना, ते तुमच्या परिवाराच्या पोटात जातंय. हे जेव्हा तुम्ही विचार करता ना, तुमची ती ऊर्जा त्या जेवणात उतरत आहे गृहिणींनो कुठेतरी आणि ते तुमच्या परिवाराच्या पोटात गेल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, की ते तुम्हाला मान-सन्मान देतील ही अशी ऊर्जा गेल्यानंतर? घरात तुम्ही काही इतर कामं करत असाल, साफसफाई किंवा काही आवराआवर, तीच तुम्ही मनात तेच विचार करताय, की एवढं घर मी स्वच्छ ठेवलं आहे, साफ केलं आहे, आज या कपड्यांची घडीबिडी केली आहे, पण माझ्या घरच्यांना तर कदरच नाही नंतर एवढं बघूनसुद्धा. हे काम तुम्ही करत असताना ती ऊर्जा तुम्ही पसरवलीत घरी, होणार काय? मग खरंच त्यांना कशी कदर वाटेल तुमच्याबद्दल? तर एक छोटासा बदल तुम्ही तुमच्याकडनं करून तरी बघा. ते म्हणजे तुम्ही जे काही काम करताय ना, मग ते जेवण बनवणे असो, घराची साफसफाई असो, आवराआवर असो, काही असो, मनात हा विचार आला ना, की तुमचे परिवारवाले या तुमच्या कामाचं खूप कौतुक करतायत, त्यांना खूप कदर आहे वगैरे आणि हे कुठेतरी विचार करा, म्हणजे समोर एक चित्र उभं करा, की हे असं खरंच होत आहे. जर फावला वेळ असेल तर थोडंसं ध्यान लावून बसा आणि हा असा विचार करत जा. बघा गृहिणींनो, मी सांगते, हळूहळू, हळूहळू का होईना नक्की फरक पडायला सुरुवात करेल. खरंच तुमच्या घरच्यांना ती कदर जाणवेल तुमची आणि घरच्यांना तुमची कदर जाणवायला लागल्यावर, ते तुम्हाला मान-सन्मान देऊ लागल्यावरती नक्कीच समाजात पण तुम्हाला मान-सन्मान मिळेल. कारण समाज हेच बघते की तुमचे घरचे तुमची कदर करतायत, ते तुम्हाला तुमच्या कामासाठी मान देत आहेत. हे करून तरी बघा एकदा आणि मला नक्की कळवा. हां, वेळ लागू शकतो, पटकन होणार नाही, हेही लक्षात घ्या. धन्यवाद.